राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व विधिमंडळ सदस्यांची, पक्षाच्या वतीने निवडणूक लढलेल्या उमेदवारांची आणि सर्व माजी आमदार, प्रदेशीय पदाधिकारी आणि जिल्हाध्यक्षांची एक महत्त्वपूर्ण बैठक आम्ही काल त्या ठिकाणी बोलवली होती. परंतु गेले तीन चार दिवस लवकर सुरू झालेल्या पावसाच्यामुळे फार मोठ्या प्रमाणावरती शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं असला आहे. पूरग्रस्त परिस्थिती MAHARASHTRA च्या जवळपास सर्व जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी आहे आणि त्याच्यामुळे आम्ही कालची मिटिंग रद्द केली. पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही ती मिटिंग लावणार आहोत. एकतीस तारखेला महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा बैठक आम्ही बोलवली होती, परंतु हवामान खात्याने अजूनही सलग दोन तीन दिवस अतिवृष्टीचा इशारा दिला असल्यामुळे आम्ही ती बैठक त्या ठिकाणी रद्द केलेली आहे. दहा तारखेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा वर्धापन दिन बालेवाडी इथे मोठ्या उत्साहाच्या वातावरणामध्ये आम्ही त्या ठिकाणी साजरा करणार आहोत. अशा वेळेला पुढच्या आठवड्यामध्ये किंवा त्याच्या नियोजनाच्या दृष्टिकोनातून नेमकी बैठक केव्हा आम्हाला घेता येईल ते निश्चितपणाने ठरवलं जाईल.
साहेब, परवा जो काही मुंबई आणि राज्यातल्या इतर काही भागांमध्ये जो पाऊस झाला, पुणे सोलापूर हायवे जो आहे त्या हायवेवर सुद्धा बरंच पाणी होतं. मुंबईमध्ये सुद्धा काही सखल भागांमध्ये पाणी साचलं. त्याच्यावरून सरकारवर खूप टीका होतीये. सरकारने पहिल्याच पावसात मुंबई बुडवली आणि MAHARASHTRA बुडवला, अशा पद्धतीची टीका जी आहे ती विरोधकांकडनं होतीये.
विधानसभेच्या दारुण पराजयानंतरचं नैराश्य विरोधकांचं अजूनही दूर न झाल्याचं चित्र दिसतं आहे. आपण सर्व पाहतो आहोत की ऋतुमानातला बदल, पर्यावरणाच्या बदलाच्यामध्ये या वर्षी जवळपास पंचवीस दिवस अगोदर पाऊस आला. सर्वसाधारणपणाने कोकणात सात आठ जूनला पाऊस येतो, पण इतर वेळेला दहा जूनच्या आसपासच येत आला आणि MAHARASHTRA च्या उर्वरित भागात तर जून अखेरीस पाऊस सुरू होतो. यावेळेला पावसाळा वीस दिवस आधी आला तो आला, पण जुलै महिन्यामध्ये जसा मुसळधार पडतो तसाच मुसळधार पाऊस यावेळेला हा सबंध MAHARASHTRA मध्ये त्या ठिकाणी आला. त्यावेळेला नालेसफाईची वगैरे इतर कामं ही चालू असतात, कारण ते मे महिन्याच्या अखेरीच असतात. त्याच्यामुळे नागरिकांची मोठ्या प्रमाणावरती त्यांना त्रास सहन करावा लागला, याच्यात दुमत असं काही कारण नाही. निसर्गाचा प्रकोप होतो त्यावेळेला मानवी हातसुद्धा अपुरे पडू शकत असतात, पण तरीसुद्धा काही ठिकाणच्या कामामध्ये काही दिरंगाई झाली असेल तर मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशील आहेत, सतर्क आहेत. ते परिस्थितीवरती नियंत्रणावरती नियंत्रण ठेवून आहेत आणि त्या त्या ठिकाणी मदत कार्य हे शासनाच्या वतीने नक्की सुरू झालेलं आहे. पण ज्या ठिकाणी पाणी साठणं अपेक्षित नव्हतं किंवा अशा पद्धतीचा त्रास नागरिकांना होणं अपेक्षित नव्हतं, अशा संदर्भामध्ये सुद्धा योग्य ती माहिती सरकार घेईल आणि त्याच्यावरती कारवाई करेल.
पण मेट्रोचा पण प्रश्न आहे की मेट्रो ज्या पद्धतीने पाणी घुसलं आणि लोकांना त्रास झाला, मेट्रो बंद करावी लागली.
एक माहिती सर, माहिती.
एक खूप मोठा
कारण समोर आलं की मेट्रो
निवडणुकीच्या
इन्फ्रास्ट्रक्चर प्रोजेक्ट आहे.
बांधली नाही.
तोंडावरती मेट्रो सुरू करण्यात आली अशा पद्धतीचा आरोप केला जात आहे.
एवढी हायहाय करायची गरज काय त्या?
जी अंडरग्राऊंड मेट्रो आहे ती देखील पाण्याखाली गेली आणि त्यामुळे थेट पंतप्रधानांवरती देखील आरोप झालेले आहेत.
पण सुरू आहे सर, आता पण तोच प्रॉब्लेम त्याच ठिकाणी सुरू आहे.
एक असं आहे की भुयारी रेल्वे मेट्रो ही मुंबईमध्ये गेले चार पाच वर्ष ही एन डी एच्या सरकारच्या माध्यमातून राज्य सरकार त्यावेळेला जे होतं देवेंद्रजींचं किंवा आताच्या कालावधीमध्ये आम्ही मंडळी सत्तेमध्ये आहोत, या माध्यमातून निश्चितपणाने एक चांगली पायाभूत सुविधा मुंबईसारख्या शहरामध्ये त्या ठिकाणी होते. यावेळेला मेट्रोचं काम सुरू असतानाच पाऊस येण्याच्या अगोदर जी काही कामं पूर्ण होणं आवश्यक होतं त्याची कामाची त्या ठिकाणी सुरुवात झालेलीसुद्धा होती. त्या विभागाच्या ज्या प्रमुख अध्यक्ष आहेत अश्विनी भिडे यांनी सविस्तरपणाने खुलासा त्या संदर्भामध्ये केला. मला असं वाटतं की नगरविकास मंत्री म्हणून एकनाथराव शिंदे उपमुख्यमंत्री यांनीसुद्धा त्या संदर्भातली माहिती त्या ठिकाणी सांगितली. खरं आहे की ज्यावेळेला हे भुयारी रेल्वे झाल्याच्यानंतर म्हणजे मेट्रो झाल्याच्यानंतर पहिल्या पावसामध्ये अनेक वेळेला इतका पाऊस पूर्वी न झाल्यामुळे काही वेळेला वेगळी परिस्थिती उद्भवू शकत असते, पण एम एम आर डीचे या संदर्भातले जे काही वरिष्ठ अधिकारी असतील, मुख्य अभियंता असतील, त्यांच्याकडनं अहवाल सरकार नक्की मागवेल.
मागच्या अमित शहा MAHARASHTRA दौऱ्यावर होते आणि त्या दौऱ्यामध्ये अजितदादांच्या विरोधात भाजपच्या आमदारांकडून तक्रारी झाल्या अशी माहिती समोर आलेली आहे. दादांशी आपलं काही बोलणं झालं का? दादांचं काय मत आहे?
अशी नवीन माहिती तुम्ही दिल्याबद्दल तुमचे आभार मानतो.
पण त्याचबरोबर अजून एक बातमी अशी सुद्धा आहे की तुमचा मित्रपक्ष असलेल्या शिवसेनेनी महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भात, जागांच्या संदर्भामध्ये सुद्धा अमित शहा यांच्याशी चर्चा केली. दादा सुद्धा आदल्या रात्री भेटले होते, तर जागांच्या संदर्भामध्ये किंवा महापालिका निवडणुकांच्या संदर्भामध्ये अशी काही चर्चा झाली आहे का?
एक असं आहे की महानगरपालिकेच्या निवडणुका चार महिन्याच्या आत घ्याव्यात असं सर्वोच्च न्यायालयाने आदेशित केलेलं आहे. त्याच्यामुळे त्या निवडणुका चार महिन्याचा कालावधी सप्टेंबर ऑक्टोबरच्या आसपास येईल. आता त्या निवडणुका बावीसच्या कायद्याप्रमाणे कराव्यात असं सर्वोच्च न्यायालयाच्या निकालामध्ये आहे. बावीसमध्ये सुद्धा एक कायदा होता त्यावेळच्या सरकारने केलेला आणि एक कायद्यामध्ये बदल झाला, एकनाथरावांचं सरकार, देवेंद्रजीचं सरकार आलं त्यावेळेला. आता त्या संदर्भामध्ये योग्य तो निर्णय होऊन निवडणूक आयोगाला कळवलं जाईल आणि त्याच्यानंतर निवडणुका दृष्टिक्षेपात येतील. त्यामुळे आता त्या निवडणुकीच्या संदर्भात इतक्या प्रीमॅच्युअर एकतर आमच्यात चर चर्चा झालेलीच नाही. जे आज तिन्ही पक्षाची महत्त्वाची समिती आहे ज्याच्यामध्ये बावनकुळे साहेब आहेत, मी प्रदेशाध्यक्ष म्हणून आहेत, तिकडनं शंभूराज देसाई आहेत, रवींद्र चव्हाण आहेत, हसन मुश्रीफ आहेत किंवा उदय सामंत आहेत, आमच्यातच अजून प्राथमिक चर्चेला सुरुवात नाही.
या तिन्ही नेत्यांच्यामध्ये चर्चा अजून थोडीशी लांब आहे आणि अमितभाईंच्याकडे तर अजून खूप लांब आहे. त्याच्यामुळे आता ह्या बातम्या कुठनं आल्या तेच काही कळत नाही. ज्या वेळेला येईल त्यावेळेला मी नक्की सांगतो आणि आताही स्पष्टपणाची भूमिका मांडतो की MAHARASHTRA मध्ये महायुती म्हणून आम्हाला सोबत जायचं आहे. आम्ही लोकसभा आणि विधानसभा एकत्रितपणे लढलो. महानगरपालिका किंवा जिल्हा परिषदा ह्या वेगवेगळ्या महानगरपालिकांच्यामध्ये वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे, वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सुद्धा वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे, नगरपालिका स्तरावरती सुद्धा वेगवेगळी राजकीय परिस्थिती आहे. एकत्रितपणाने काम करणं अधोरेखित आहे, पण ज्या वेळेला निवडणुका येतील त्यावेळेला महानगरपालिका निहाय आम्ही आमचा हा जो समन्वय ग्रुप आहे तो बसेल, चर्चा करेल. जिल्हा परिषद निहायसुद्धा आम्ही चर्चा करू. आमच्या सर्वांचं मत आहे की आम्ही एकत्रित लढवाव्यात, पण ज्या वेळेला तशी परिस्थिती तयार होईल त्यावेळेला आम्ही नक्की त्या संदर्भातला निर्णय करू.
इकडे अमित शहानी मात्र स्वबळाचे संकेत दिले, त्यामुळे वेगवेगळ्या चर्चा सुरू आहेत.
सर, एक वेगळा प्रश्न आहे.
नाही नाही अमितभाई कायम कुठं त्यांनी भाष्य केलं आहे हा मला माहीत नाही, मी ते पाहिलेलं नाही. अमितभाई देशाचे नेते आहेत, आमच्या महायुतीचे नेते आहेत, त्यामुळे अमितभाईंचं वक्तव्य हे महायुतीला नेहमीच पूरक पोषक राहतं किंवा महायुतीची निर्मितीच त्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेली आहे. पण पक्षाच्या बैठकीमध्ये पक्षाच्या नेतृत्वाकडे बोलत असताना प्रत्येकजण आपापल्या पक्षाच्या कार्यकर्त्यांना एक आत्मविश्वास देण्यासाठी बोलत असतो. जसं अनेक वेळेला अजितदादा किंवा मी बोलत असतो, एकनाथराव शिंदे बोलत असतात, त्यांचे सहकारी बोलत असतात, देवेंद्रजी बोलत असतात, पण व्यापक अर्थाने आम्ही सगळेजण सोबत काम करणार आहोत.
महामंडळाचं वाटप कधीपर्यंत पार पडणार आहे?
अपेक्षा अशी होती की या आठवडाभरामध्ये बसायचं होतं, परंतु कालचा अमितभाईंचा दौरा, माझी काल बावनकुळे साहेबांची सुद्धा भेट झाली, आज सुद्धा कदाचित त्यांची माझी चर्चा होईल, भेट होईल. ह्या आठवड्यात किंवा पुढच्या आठवड्यामध्ये नक्की या संदर्भामध्ये आमची बैठक होणार आहे.
तटकरे साहब, अमित शाह मुंबई आए, कई लोग मिले हैं, बीजेपी के लोगों से लेके हर कोई एकनाथ शिंदे ग्रुप के लोग नहीं मिले. सूर्य आ रहा है कि अजित दादा के खिलाफ नाराजगी व्यक्त की, फंड नहीं दे रहे, और उसके बाद अब विपक्ष ये कहने लग गया है कि ये अभी से इस तरह से लड़ रहे हैं तो स्थानीय निकाय चुनाव में इनका साथ आना बहुत मुश्किल है, क्योंकि इसके पहले भी संजय शिरसाट ने खुद जाहिर तो सार्वजनिक तौर पे कहा था कि उनके डिपार्टमेंट का निधि कहीं और जा रहा है.
देखिए, अभी जो आपने बात बताई ये तो मुझे अभी जानकारी होगी. मेरे लिए एक न्यूज़ आपने यहाँ पे दी है जो वास्तव में सही है ही नहीं. रहते तो राज्य के नेतृत्व करने वाले देवेंद्र जी, अजीत दादा, एकनाथ राव और मैच्योर लीडरशिप है. जो कुछ बात करने हैं तो आपस में बात कर सकते हैं. जब सरकार अच्छा तरह से चलाते हैं तब संगठन के बारे में जो कुछ गैर फहमी होती है, कोई बात होती है, कई कई मंत्रियों से कुछ बयान जाते हैं, तो उसके बारे में वो चर्चा करते हैं. अमित भाई के पास शिकायत करने वाली कौन सी भी चीज़ यहाँ पे हुई नहीं.
इसके अलावा खासकर एक मुद्दा मीठी नदी को लेके जो चल रहा है, काफ़ी चर्चा में है, डिनो मोरिया की एंट्री होना और आदित्य ठाकरे से उसके कनेक्शन को जोड़ के देखना, इसको एकनाथ शिंदे शिवसेना गुट भी उसको पॉलिटिक्स की तरह देखना, क्या सचमुच पॉलिटिक्स है आपको नहीं लगता आपको कि ई ओ डब्ल्यू के पास सारा मामला है?
देखिए, ई ओ डब्ल्यू के पास जो मामला है वो अलग बात है, उसकी तो जांच चलेगी, चलती रहेगी, निष्पक्ष जांच वहाँ पे हो जाएगी. ख़ास तौर पर मेट्रो रेल के लिए जो कुछ हुआ है, क्योंकि बारिश बीस पच्चीस दिन पहले आ गया है और इतना बारिश हो गया जो संभावना नहीं थी. जुलाई में इतनी बारिश होती है, वो भी कई बार कई सालों के बाद भी होती है, लेकिन इस दो तीन दिन में पूरे MAHARASHTRA में जिस तरह से बारिश हो गई उसमें कुछ अड़चने आ गई हैं. मेट्रो रेल के जो कुछ चेयरमैन हैं या जिनके पास सारे अधिकार दिए हैं, अश्विनी भिड़े जी ने उसके बारे में कुछ स्पष्टीकरण दिया था. एकनाथराव शिंदे उप मुख्यमंत्री के नाते, नगर विकास मंत्री के नाते भी वहाँ बैठकर उन्होंने भी उसके सारा आढावा तो लिया है. देवेंद्र जी और अजीत दादा सब कंट्रोल में, कंट्रोल कक्ष से सब जानकारी ले रहे हैं.
सर, हे आहे का वळीवाचा पाऊस आहे याच्या संदर्भामध्ये खूप संभ्रम असल्यामुळे शेतकऱ्यांना MAHARASHTRAतला एक मोठा प्रश्न पडलाय की पेरणी करावी अथवा करू नये. या संदर्भामध्ये शासन पातळीवर म्हणजे राज्य शासन असेल किंवा केंद्र पातळीवर काही चर्चा सुरू आहे का? कारण हा नेमका पाऊस कोणता आहे याच्यावर हवामान खात्यामध्ये सुद्धा वादविवाद आहे.
तुम्ही अत्यंत योग्य मुद्दा किंवा योग्य प्रश्न या ठिकाणी विचारला. खरं आहे की मान्सून ज्या वेळेला अंदमान निकोबारमध्ये आला, नंतर मग केरळला येतो आणि केरळच्या नंतर मग गोवा आणि गोव्याच्या मार्गे कोकणात येतो आणि मग MAHARASHTRAच्या उर्वरित भागामध्ये येत असतो. आत्तापर्यंतचा जो माझ्या लहानपणाच्या आयुष्यापासून माहिती आहे की सात जूनला कोकणामध्ये पाऊस यायचा आणि मग नंतर MAHARASHTRAच्या उर्वरित भागामध्ये जायचा. गेल्या काही वर्षामध्ये त्याच्यापेक्षा पुढच्या तारखा आलेल्या आहेत, पण यावेळेला जवळपास वीस बावीस दिवस अगोदर हा पाऊस नुसता आला नाही तर तो मुसळधार पाऊस आला. आता आपण म्हणताय ते खरं आहे की शेवटी हवामान खातंच ऑथेंटिक सांगू शकेल की हा वळवाचा पाऊस होता की मान्सून सुरू झाला. खरं आहे की मान्सून गोव्यामध्ये दाखल झाल्याचं काल हवामान खात्याने दाख सांगितलं, म्हणजे तोही सात आठ दिवस अगोदरच आला. पण मान्सून येताना इतका मुसळधार येत नाही, मान्सून येतो तो सुरू होतो, तास दोन तास तीन तास असा पडत असतो. इथं तर दिवसेंदिवस तासन तास तो पडत होता. त्याच्यामुळे कृषी खात्याच्या मार्फतसुद्धा सांगण्यात आलं की पेरण्या ज्या आहेत त्या पाऊस सुरू होण्याच्या अगोदर होत असतात. आता माझ्याकडे कोकणात बघायला झालं तर धूळ व्यापाचे पेरे म्हणजे रोहिणी नक्षत्र निघायच्या अगोदर पेरणी होत असतात. आता रोहिणी नक्षत्राच्या वेळेलाच मृग नक्षत्रासारखा पाऊस झाला. त्यामुळे स्वाभाविकच शेतकऱ्यांना आता राज्य सरकारच्या कृषी विभागाकडनं मार्गदर्शन होण्याची आवश्यकता आहे. काही ठिकाणी आता पेरा झाल्याच्या नंतरसुद्धा कितपत कशी काय शेतीची स्थिती राहिली असेल, याच्या बाबतीमध्ये सुद्धा सरकारच्या कृषी विभागांना मार्गदर्शन जाण्याची आवश्यकता आहे. पण अशी संभ्रमाची अवस्था शेतकऱ्यांच्या मनामध्ये राहणे योग्य नाही. राज्य सरकारने, कृषी विभागाने या संदर्भामधली लवकरात लवकर माहिती शेतकऱ्यांच्यापर्यंत पोहोचली पाहिजे. कारण MAHARASHTRAच्या साही प्रादेशिक विभागात वेगवेगळी पिकं आहेत. मराठवाड्यात वेगळी आहेत, पश्चिम MAHARASHTRAत वेगळी आहेत, विदर्भात वेगळी आहेत, उत्तर MAHARASHTRAत वेगळे आहेत, कोकणात वेगळे आहेत. कोकणात भात पीक आहे. विदर्भामध्ये गडचंद्र गडचिरोली, चंद्रपूर किंवा भंडारा गोंदिया या जिल्ह्यामध्येच भात पीक आहे, इतर जिल्ह्यामध्ये इतर पिकं असतात. तर त्याच्यामुळे त्या संदर्भातल्या त्या त्या विभागातले जी कृषी विद्यापीठ आहेत त्यांनी या संदर्भामध्ये मार्गदर्शन करण्याची आवश्यकता आहे. मला विश्वास आहे की मुख्यमंत्र्यांनी, मला असं वाटतं गेल्याच आठवड्यामध्ये खरीपाच्या पूर्वतयारीची बैठक बोलवली आणि खरीपाची पूर्वतयारीची बैठक ही पंधरा दिवस आधी होत असते. प्रिझ्युमिंग that पाऊस सात तारखेला सुरू आहे, पण त्यांनी घेतली ती वेळेवर घेतली, पण पाऊस आधी लवकर आला. त्यामुळे शेतकऱ्यांच्या मनात शेतकऱ्यांना चांगल्यापैकीचं मार्गदर्शन सरकारने लवकरात लवकर करावं अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्याकडे मागणी आहे.
काँग्रेसनं हेक्टरी पन्नास हजार रुपयाची मदतीची मागणी केली शेतकऱ्यांसाठी. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची काय भूमिका राहणार यामध्ये?
एक असं आहे की कालच माझी अजितदादांबरोबर चर्चा झाली. सरकारच्या बाहेर असल्यानंतर मोकळेपणाने बोलता येतं, ते आता हर्षवर्धन सपकाळ सांगत असतील, मार्गदर्शन बाहेरून करायला सोपं असतं. मी दादांना विनंती केली की एन डी आर एफचे निकष एक मर्यादित आहेत, पण एस डी आर एफचे निकष मधल्या कालावधीमध्ये ज्यावेळेला कोकणामध्ये पावसाने थैमान घातलं, मुसळधार पाऊस आला, MAHARASHTRAमध्ये ज्यावेळेला परिस्थिती निर्माण झाली, त्या एस डी आर एफच्या नियमानुसार सरकारने जी मदत दिली ती आता सरकारने मदत देण्याची आवश्यकता आहे, अशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काल मागणी त्या ठिकाणी केलेली आहे. केंद्र सरकार एन डी एफच्या निकषाप्रमाणे मदत देईल, उरलेला जो फरक असेल तो राज्य सरकारने आता त्या ठिकाणी तो स्वीकारला पाहिजे आणि राज्य सरकारने आपत्तीच्या कालावधीमध्ये शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका घेतलीच पाहिजे, राष्ट्रवादीची भूमिका आहे. धन्यवाद.
अहिल्यादेवी स्मृतीस्थळासाठी जो निधी आहे त्याची मागणी बरेच सहाशे एक्क्याऐंशी कोटीची मागणी आहे, ती आता मान्य झालेली आहे. गेल्या अनेक दिवस आहेत या जी मागणी आहे ती करण्यात येत होती. कशा प्रकारे पुढच्या प्रमाणात हे संपूर्णपणे आहे ते स्मृतीस्थळाचं काम आणि त्या ठिकाणी ते त्या ठिकाणी उपयोगात येणार.
नाही, चोंडीच्या परिसरामध्ये जे अहिल्यादेवींचं स्मारक उभं करण्याच्या दृष्टिकोनातून किंवा तो आराखडा जो काय पर्यटनचा तयार केला आहे त्याला राज्य सरकारने मान्यता दिली. राज्य सरकारने या बाबतीमध्ये सुद्धा दादांनाही विनंती राहील, मुख्यमंत्री महोदयांना राहील, शिंदेसाहेबांना राहील की लवकरात लवकर हे काम सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून त्यांनी निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. पाऊस एकदा कमी होत असतानाच आराखडाला मान्यता दिल्यावर त्याच्या अनुषंगाने कामं सुरू करत असताना जी कारवाई करायची असते, निविदा काढणं वगैरे वगैरे, हे काम या दिवसामध्ये झालं तर पाऊस कमी झाल्यानंतर त्या कामाची सुरुवात नक्की करता येईल.
धन्यवाद. Thank you.
Technical आणि इंजिनिअरिंग एज्युकेशन देणारी नामांकित university B Tech Electronics and Computer Engineering दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी रजिस्ट्रेशन सुरू. पात्रता गणित विषयासहित इयत्ता बारावी उत्तीर्ण. प्रत्यक्ष इंजिनियर्सकडून टेक्निकल आणि इंजिनिअरिंग शिक्षण, जागतिक प्रकल्पांचा अभ्यास, ग्लोबल करिअर घडवण्याची संधी अशा वैशिष्ट्यांनी सुसज्ज अजिंक्य D Y Patil University, the innovation university. संपर्क त्र्याऐंशी एकोणतीस चौदा सव्वीस पासष्ट.